नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र janardhan waghere. Israel तंत्रज्ञानाने आंबा फळबाग शेतीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आंब्याच्या बागा बहरायला लागलेल्या आहेत, सगळीकडे मोहराला चांगली सुरुवात झालेली आहे, बरेच ठिकाणी आता सेटिंगसुद्धा होत आहे. तर आज आपण लक्षात घ्या की नुसतं फ्लावरिंग येणं म्हणजे तुमच्या बागेला आंबे लागणे नाही. तर मित्रांनो, जर सुरुवात असेल, तुमचा बहार यायला सुरुवात झाली असेल तर अशा ठिकाणी बहार नावाचं एक औषध आहे सेंद्रिय, ते तुम्ही फवारा. त्याच्याने सशक्त आणि चांगला मोहर येतो, म्हणजे बाहेर पास व्हायला चांगली काडी मिळते. सशक्त काडी असल्यावरच तुम्हाला चांगले फळं मिळतील, एवढं एक गोष्ट लक्षात ठेवा. त्याच्यानंतर काही बुरशीनाशकं सांगतो, ती पण लक्षात ठेवा. सुरुवातीची अवस्था असेल, पूर्ण फ्लावरिंग ओपन झाली नसेल तर अशा वेळेस सल्फर दोन ग्रॅम प्रति लिटर घ्या आणि त्याची फवारणी करा. याच्यामुळे भुरी आणि करपा येणार नाही. आणि फ्लावरिंग जिथं ओपन झालेलं आहे अशा ठिकाणी तुम्ही अँट्राकॉल दोन ग्रॅम प्रति लिटर प्रमाणे घेऊन त्याची फवारणी करा. त्याच्यानंतर दुसरी फवारणी हेक्झाकोनाझॉल याची फवारणी करा. आता बऱ्याच ठिकाणी नुसती सुरुवात झालेली आहे आणि किडींचा प्रादुर्भाव, त्याच्यामध्ये तुडतुडे असतील किंवा रस शोषणाऱ्या किडी असतील, तर अशा ठिकाणी जर ओपन झालेलं नसेल फ्लावरिंग, म्हणजे फ्लावरिंग फक्त बाहेर आलं आहे आणि तिची फुलं ओपन झालेली नसेल, ओपन व्हायच्या अगोदर तुम्ही सायफर मेथ्रिन किंवा इमिडा क्लोरोफिट हे दोन दोन एम एल घेऊन त्याची फवारणी करा. त्याच्याने तुडतुडे पण कंट्रोल होतील आणि रस शोषणाऱ्या किडीसुद्धा कंट्रोल होतील. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, ज्यांच्याकडे ह्या सगळ्या अवस्था पूर्ण झालेल्या आहेत, आंब्याची सेटिंग होत आहे, छोटी छोटी फळं आलेली आहेत, अशा ठिकाणी ह्या वर्षीपासून फळमाशीचे सापळे लवकर लावा. कारण गेल्या तीन वर्षात माझा एक वेगळा अनुभव आहे की फळमाशीचा प्रादुर्भाव हा लहान फळं, पिवळसर फळं असतानाच व्हायला लागलेला आहे आणि ती पूर्ण फळं डॅमेज करत आहेत. त्याच्याने फळगळ तर होतेच, त्याचबरोबर जी वाचलेली फळं असतात त्यांच्यावर तो कायमचा डाग राहतो, जो फळमाशीने डंक मारलेला असतो आणि वेडी वाकडी फळं होतात. तर कशी वाटली माहिती? नक्की ही माहिती शेअर करा प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत आणि चांगलं आंब्याचं उत्पादन घ्या. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय बळीराजा.